श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य गुरुमाऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव आपण बघत असतो. स्वामी भक्तांनो, आजचा अनुभव सांगितला आहे स्नेहल पवार, राहणार कराड, जिल्हा सातारा इथल्या ताईंनी. चला आपण हा अनुभव ऐकूयात. ताई सांगतात, मी स्वामी सेवेच्या कुटुंबाचा अनुभव सांगत आहे. संतान प्राप्तीबाबत स्वामी माऊली गुरुमाऊली कृपेचा हा अशक्य कोटीतला अनुभव आहे. माझ्या बहिणीच्या बाबतीत हे घडले आहे. तिला लग्नानंतर दहा वर्षांनी मुलगी झाली. आठव्या महिन्यातच मुलगी झाली, ते पण अगदी शुभ दिवशी, स्वामी प्रकट दिनाच्याच दिवशी. आम्ही तिचं नाव स्वामिनी ठेवलं. डॉक्टरांनी चेकअप केल्यानंतर सांगितलं होतं की हे बाळ ठेवू नका, ठेवलं तर ते अपंग नाहीतर मतिमंद असू शकतं. मग आम्ही दिलेल्या सेवेनुसार बहीण व तिचे मिस्टर आणि मी असे तिघे गाणगापूरला गेलो. तिथे आपल्या दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात गुरुचरित्र पारायण केलं आणि संगमावर जाऊन एकशे आठ प्रदक्षिणा सेवा केली. जनकल्याण योजनेत सर्वांनी नाव सहभाग नोंदवून सेवा सुरू केली. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊलींवर श्रद्धा ठेवून आम्ही डॉक्टरांना सांगितलं की काही होऊ दे, हे बाळ आम्हाला पाहिजे आहे, जसं असेल तसं असेल, आम्ही ते स्वीकारण्यासाठी तयार आहोत. सतत आठ महिने माझ्या बहिणीने रुद्रसेवा, महामृत्युंजय मंत्र, महामृत्युंजय कवच, शिवकवच, पिंडीवर अभिषेक केले आणि रोज तीर्थ घेतले. रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप आणि श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचं पारायण केलं. वल्गा सुक्तचे अभिमंत्रित तीर्थ घेतले आणि आश्चर्य असे की कुठलंही व्यंग नसलेले ठणठणीत निरोगी बाळ श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने जन्मास आले. आज ते बाळ पाच वर्षाचं आहे. तिचं नाव स्वामिनी आहे. वर्गात खूप हुशार आहे. स्वामी सेवेचा केलेला परिणाम म्हणजे ती खूप ॲक्टिव्ह आणि तेजस्वी आहे. स्वामी भक्तांनो, बघा ताईंना किती छान अनुभव आला. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती एकोणीसशे नव्वद या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.